बातमी नागपुरातून. नागपूरमध्ये पन्नास लाखांपेक्षा जास्त किमतीचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. चौघा जणांना अटक केलेली आहे. एकतीस डिसेंबर सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम हे आपल्या सोबत जोडले गेलेले आहे. हितेश, आता इयर एंड आलेले आहे, नवीन वर्षाची सुरुवात होते आणि यावेळी गुन्ह्यांमध्ये देखील वाढ होताना दिसते, कारण पार्टी होत असतात ठिकठिकाणी आणि आता आपण पाहतोय नागपूरमध्ये पन्नास लाखापेक्षा जास्तीचे ड्रग्ज जप्त करण्यात आलेले आहे. गुन्हे शाखेची कारवाई आहे. काय अधिकची माहिती?
नक्की ज्यांनी बघितलं गेलं तर थर्टी फर्स्ट हा सेलिब्रेशनचा दिवस असतो. लोक या दिवशी नवीन वर्षाचं जे आहे स्वागत करत असतात आणि या पार्श्वभूमीवर जे बघितलं गेलं तर जे तरुण तरुण मंडळी असतील ते या ड्रग्सचं सेवन करत असतात किंवा मद मदचं सेवन करत असतात. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर नागपूरमधली जी गुन्हे शाखा आहे त्यांनी पाच लाखापेक्षा जास्त किमतीचा जो ड्रग्स आहे तो त्यांनी जप्त केलेला आहे. आणि यामध्ये सुमित चिंचलवार जे तीन अजून आरोपी आहेत असे चार आरोपींना देखील अटक करण्यात आलेला आहे. आणि नागपूरमधले जे पोलीस क्राईम ब्रांच जो आहे त्या क्राईम ब्रांचच्या N D P C S पथकाने जो आहे ही कारवाई केलेली आहे. आणि थर्टी फर्स्टच्या म्हणजेच आता आज उद्याचा जो शेवटचा दिवस असेल या वर्षाचा आणि नवीन वर्षाची जी सुरुवात असणार आहे त्याचा जो तरुणांमध्ये जो उत्साह असतो तो उत्साह ते अशा पद्धतीने तो व्यक्त करत असतात आणि नवीन वर्षाचं जे स्वागत करत असतात त्यामध्ये हे नशेमध्ये धूत होऊन जे काही त्यांच्या पार्ट्या चालू असतात त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर ही सगळ्यात मोठी जी आहे ही कारवाई नागपूरमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.